संस्थेने हा सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये मतदारांचं काय मत आहे, लोकांचं मत काय आहे, त्यांनी ते जनमत चाचणी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची त्या मतदारसंघामध्ये प्रचंड दादागिरी आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर दिगंबर आगवणे यांच्या दोन मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता असंही त्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्याच व्यवहारामध्ये रणजित नाईक निंबाळकर सुद्धा सहभागी आहेत असा या मुंबई उच्च न्यायालयाच्या या ऑब्झर्वेशनचा अर्थ होतो. आणि मग रणजित नाईक निंबाळकरांना अरेस्ट का केलेलं नाही किंवा त्यांना अरेस्ट केलेलं नाही याची दखल, याची नोंद मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेली आहे. हे अडीच महिन्यापूर्वीचं हे जे मुंबई उच्च न्यायालयाचं हे जे ऑब्झर्वेशन आहे त्याची दखल जर देवेंद्र फडणवीस यांनी जर घेतली असती तर फलटणमध्ये ती जी भगिनी आहे, डॉक्टर भगिनी आहे संपदा मुंडे, हिची जी आत्महत्या झाली ती कदाचित झाली नसती. परंतु देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारण करू नका म्हणता, एखाद्या घटनेचं राजकारण करू नका, संपदा मुंडेंचं प्रकरण असेल किंवा गिरीश महाजनांचं प्रकरण असेल किंवा तिकडे जयकुमार गोरेंचं प्रकरण असेल, तर तुम्ही तुमचे नेते अडचणीत आले, संकटात सापडले, त्यांच्या गळ्याला आलं की तुम्ही राजकारण करू नका म्हणता. परंतु दुसऱ्यांचा बळी गेला तरी चालेल, दुसऱ्यांचे जीव गेले तरी चालेल, दुसऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले तरी चालतील, दुसऱ्यांना तुरुंगात डांबलं तरी चालेल, ही भूमिका आणि हे अशा पद्धतीचं धोरण हे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. सर्वात मोठे चोर, सर्वात मोठे दरोडेखोर, सर्वात मोठे गुन्हेगार कुठे आहेत असं जर विचारलं तर हे मॅक्झिमम ह्या पद्धतीची लोक खाक्या वर्दीत आहेत, हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. आणि सातारा जिल्ह्यामध्ये तर ते जास्त आहेत, माण खटाव फलटणमध्ये तर ते सर्वाधिक जास्त आहेत. म्हणजे अशोक कामटे असतील, मीरा बोरवणकर असतील, सुरेश खोपडे असतील, यांच्यासारखे SP त्या सातारा जिल्ह्याला लाभलेले होते. त्या काळात जर म्हणलं तरी अभिनव देशमुख असतील, संदीप पाटील असतील, यांच्यासारखे सुद्धा चांगले SP तिथं लाभले होते. तो प्रसन्न होते, ते तिथं चांगले एक IPS officer होते, पोलीस अधीक्षक होते. अशा चांगल्या IPS अधिकाऱ्यांची, पोलीस अधीक्षकांची परंपरा त्या सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांकडे हे खातं आल्यापासून अत्यंत सुमार दर्जाचे, पाठीचा कणा नसलेले पोलीस अधीक्षक तिथं नेमले जातात. म्हणजे यापूर्वी तेजस्विनी सातपुते, सातपुते, ते सातपुते नावाच्या ज्या SP होत्या त्या जरा त्यातल्या त्यात बऱ्या होत्या, सुमारच होत्या पण त्यातल्या त्यात बऱ्या होत्या. परंतु त्यानंतर जे आले समीर शेख आणि आताचे तुषार दोशी हे अत्यंत सुमार दर्जाचे पाठीचा कणा नसलेले SP आहेत. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळपास एक महिन्यानंतर कॅमेरासमोर येतोय. एवढ्या दिवस मी का कॅमेरासमोर आलो नव्हतो मी, याचं कारण असं आहे की काही कौटुंबिक अडचणींमुळे, काही अपरिहार्य कारणामुळे मी कॅमेरासमोर आलेलो नव्हतो. मी त्या काही माझ्या खाजगी विषयांमध्ये गुंतलेलो होतो. परंतु आज कॅमेरासमोर येण्याचं कारण असं की मला अनेकांचे फोन आले. म्हणजे फलटणमध्ये जी घटना घडलेली आहे, एक डॉक्टर भगिनी जिने आत्महत्या केली आणि त्यानंतर मला साताऱ्यामधून अनेक लोकांचे फोन आले, अनेक पत्रकारांचे फोन आले की तुम्ही त्या साताऱ्यामध्ये स्वतः संघर्ष केलेला आहे जयकुमार गोरे यांच्या दादागिरी विरोधात, यांच्या दहशती विरोधात तुम्ही संघर्ष केलेला आहे. आणि तशीच परिस्थिती आता संपदा मुंडे या प्रकरणामुळे दुसरे जे भाजपचे जे नेते आहेत रणजीत नाईक निंबाळकर, तर त्यांचं नाव पुढे येत आहे. तर आणि तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बोलता, तर तुम्ही या विषयावर काहीतरी बोललं पाहिजे म्हणून मला अनेकांचे फोन आले, अनेक पत्रकारांचे फोन आले, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे फोन आले, सातारमधल्या अनेकांचे फोन आले. त्याच्यामुळे मी कॅमेरासमोर आलेलो आहे. आणि यामध्ये मी बोलताना काही गोष्टी पुराव्यासहित बोलणार आहे. पहिली गोष्ट अशी की रणजीत नाईक निंबाळकर, तर म्हणजे त्या ज्या महिलेने जी तक्रार केलेली होती वरिष्ठांकडे, तर त्याच्यामध्ये रणजीत नाईक निंबाळकर यांचं डायरेक्ट नाव घेतलेलं नाही तिने, परंतु एक खासदार आणि त्यांच्या PAने असं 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 बोलले असे ते म्हटलेले आहे. आता खरं तर हे जे रणजीत नाईक निंबाळकर आहे यांच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने एक निरीक्षण नोंदवलेलं आहे. ते निरीक्षण दुसऱ्या केसमध्ये नोंदवलेलं आहे. दुसरी केस कोणती, तर दिगंबर आगवणे, म्हणजे दिगंबर आगवणेंच्या ज्या पत्नी आहेत त्या कालपासून मीडियासमोर आलेले आहेत. तर जे दिगंबर आगवणे जेलमध्ये आहेत गेले बरेच दिवसांपासून जेलमध्ये, म्हणजे साधारण मला वाटते 2-1 वर्षापासून ते जेलमध्ये आहेत आणि त्यांच्यावर अनेक FIR झालेले आहेत, म्हणजे 25 पेक्षा जास्त FIR आहेत. आणि त्याच्यामध्ये जो ईडीचे FIR आहेत त्यांच्या आर्थिक बाबींशी निगडीत त्यांनी जे काही आर्थिक व्यवहार केलेले आहेत, तर त्या आर्थिक व्यवहारांमध्ये ईडीच्या केसमध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन दिलेला आहे. परंतु ते जामीन देत असताना न्यायालयाने एक ऑब्झर्वेशन नोंद केलेलं आहे मुंबई उच्च न्यायालयाने, आणि त्याच्यामध्ये आणि हे साधारण 2.5 महिन्यापूर्वी म्हणजे मला वाटतं 20 ऑगस्टच्या दरम्यान ते मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. परंतु ते अद्याप अजून जेलमधून बाहेर आलेले नाहीत, कारण त्यांच्यावर अन्यही गुन्हे दाखल आहेत मोकाचे वगैरे. तर परंतु या ईडीच्या केसमध्ये जे आर्थिक व्यवहारासंदर्भातले गुन्हे दाखल होते त्यांच्यावर, त्यांना जामीन मिळालेला आहे. आणि जामीन देताना मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असं निरीक्षण नोंदवलेलं आहे. आणि त्या निरीक्षणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की म्हणजे जे दिगंबर आगवणे आहेत त्यांच्या वतीने त्यांच्या वकिलांनी जे म्हणणं मांडलेलं आहे न्यायालयासमोर, तर ते त्याची दखल न्यायालयाने घेतलेली आहे. तर मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतंय त्याच्यामध्ये की दिगंबर आगवणेंनी जे काही व्यवहार केलेले आहेत त्यातले 2.5 कोटी रुपये हे रणजीत नाईक निंबाळकर यांना देण्यात आलेले आहेत, ते त्यांच्याकडे ते ट्रान्सफर झालेले आहेत. आणि रणजीत नाईक निंबाळकर यांनीही त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रामध्ये या 2.5 कोटीविषयी उल्लेख केलेला आहे. मग असं असताना रणजीत नाईक निंबाळकर यांना त्या केसमध्ये म्हणजे दिगंबर आगवणे या केसमध्ये, दिगंबर आगवणेंच्या त्या केसमध्ये साक्षीदार बनवलेलं नाही, त्यांना आरोपी बनवलेलं नाही, त्यांना म्हणजे रणजीत नाईक निंबाळकरांना अरेस्ट केलेलं नाही. म्हणजे थोडक्यात काय की जर दिगंबर आगवणे यांनी जर काही आर्थिक फ्रॉड केला असेल आणि म्हणून जर त्यांना त्यांच्यावर FIR दाखल केले असतील आणि त्यांना जेलमध्ये डांबलं असेल, तर मग त्याच व्यवहारामध्ये रणजीत नाईक निंबाळकर सुद्धा सहभागी आहेत असा या मुंबई उच्च न्यायालयाच्या या ऑब्झर्वेशनचा अर्थ होतो. आणि मग रणजीत नाईक निंबाळकरांना अरेस्ट का केलेलं नाही किंवा त्यांना अरेस्ट केलेलं नाही याची दखल, याची नोंद मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेली आहे. आता हे 2.5 महिन्यापूर्वीचं हे कागदोपत्री पुरावा आहे, मी तुम्हाला ते स्क्रीनवरही दाखवतो. दुसरा एक माझ्याकडे एक पुरावा असा आहे जो विधानसभा निवडणुकीच्या अगोदरचा आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एका संस्थेने सर्वे केला होता.
त्यातला फलटण फलटण मतदारसंघातला, फलटण विधानसभा मतदारसंघातलं सर्वेचं डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे आणि माझ्या माहितीनुसार तो जो सर्वे आहे तो भाजपनेच नेमलेल्या एका त्रयस्थ संस्थेने तो केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये तिथले जे स्थानिक लोक आहेत, आमदार आहेत, नेते आहेत, त्यांच्याविषयीच्या पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सगळ्या गोष्टी नोंदलेल्या आहेत. म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर असतील, तिथले त्यावेळचे आमदार असतील, हे रणजित नाईक निंबाळकर असतील, यांच्या सगळ्यांविषयी त्याच्यात पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सगळ्या गोष्टी नोंद केलेल्या आहेत. परंतु त्याच्यामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांच्याविषयी एक गंभीर नोंद अशी घेतलेली आहे आणि त्यात स्पष्ट स्पष्ट नमूद केलेलं आहे की रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची त्या मतदारसंघामध्ये प्रचंड दादागिरी आहे आणि त्याला कंटाळून दिगंबर आगवणेंच्या दोन मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हे कधी म्हणजे आता विधानसभा झाल्या, विधानसभा निवडणूक होऊन साधारण वर्ष झालेलं आहे, त्याच्या अगोदरचा अहवाल आहे, म्हणजे वर्ष होऊन गेलं त्यापूर्वीचा हा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांची मतदारसंघामध्ये प्रचंड दादागिरी आहे असं स्पष्ट नमूद केलेलं आहे. आता सांगण्याचा मुद्दा हा की तो जो सर्वे आहे तो देवेंद्र फडणवीस यांना माहीत नाही किंवा माहीत नसेल असं अजिबात समजता कामा नये. आणि मी जसं म्हणलं तसं माझ्या माहितीनुसार तो सर्वे भाजपनेच केलेला होता. भाजपने एका संस्थेला काम दिलेलं होतं, छत्रपती संभाजीनगरमधली ती संस्था होती, त्या संस्थेला काम दिलं होतं आणि त्या संस्थेने हा सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये मतदारांचं काय मत आहे, लोकांचं मत काय आहे, त्यांनी ते जनमत चाचणी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची त्या मतदारसंघामध्ये प्रचंड दादागिरी आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि एवढंच नाही तर दिगंबर आगवणे यांच्या दोन मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता असंही त्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. मी ते तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही ते बघतच आहात. आणि त्याच्यानंतर ही आता मुंबई उच्च न्यायालयाने ईडी व म्हणजे ईडीच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना रणजित निंबाळकर यांना सुद्धा साक्षीदार किंवा आरोपी किंवा त्यांना अरेस्ट करायला केलेलं नाही याची नोंद केलेली आहे. तर हे 2.5 महिन्यापूर्वीचं हे जे मुंबई उच्च न्यायालयाचं हे जे ऑब्झर्वेशन आहे त्याची दखल जर देवेंद्र फडणवीस यांनी जर घेतली असती तर फलटणमध्ये ती जी भगिनी आहे, डॉक्टर भगिनी आहे संपदा मुंडे, हिची जी आत्महत्या झाली ती कदाचित झाली नसती. याचं कारण असं की त्याची दखल घेऊन जर त्याची दखल घेऊन जर देवेंद्र फडणवीस किंवा ईडी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, गृह खाता आहे, तपास यंत्रणा आहे, यांनी रणजित नाईक निंबाळकरांची साक्ष घेतली असती किंवा त्यांना आरोपी बनवलं असतं किंवा त्यांना अटक केली असती, तर अशा पद्धतीची जर कारवाई केली असती तर तिथल्या यंत्रणेला एक मेसेज मिळाला असता. त्यानंतर या संपदा मुंडे आहे किंवा दिगंबर आगवणे आहेत किंवा अन्य कुणी असे पीडित लोक आहेत जे तिथल्या भाजपच्या नेत्यांच्या छळाला कंटाळलेले आहेत, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या छळाला कंटाळलेले आहेत, पोलिसांच्या छळाला कंटाळलेले आहेत, तिथल्या सरकारी यंत्रणेच्या छळाला कंटाळलेले आहेत, तर ह्या लोकांना एक आधार मिळाला असता की बाबा रणजित नाईक निंबाळकर यांना सुद्धा, म्हणजे ह्यांनी चूक केली असेल तर त्यांना सुद्धा सरकारी यंत्रणा सोडत नाही. न्यायव्यवस्थेने त्यांच्यावर जे ऑब्झर्वेशन नोंदवलेलं आहे त्यानुसार ईडीने त्यांच्यावर कारवाई केली किंवा त्यांचा जाब घेतलेला आहे किंवा पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली, तपास यंत्रणांनी रणजित नाईक निंबाळकरांवर कारवाई केली. का कारवाई केली तर मुंबई उच्च न्यायालयाचं ते ऑब्झर्वेशनची दखल घेऊन. तर असा मेसेज समाजामध्ये गेला असता आणि लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला असता की बाबा इथे हम करे सो कायदा अशी परिस्थिती नेहमीच करता येते असं नाही. तर जे हम करे सो कायदा अशा पद्धतीने वागणारे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, तर यांना सुद्धा अद्दल घडू शकते असा एक मेसेज 2.5 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी तो गेला असता. परंतु देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारण करू नका म्हणता, एखाद्या घटनेचं राजकारण करू नका, संपदा मुंडेंचं प्रकरण असेल किंवा गिरीश महाजनांचं प्रकरण असेल किंवा तिकडे जयकुमार गोरेंचं प्रकरण असेल, तर तुम्ही तुमचे नेते अडचणीत आले, संकटात सापडले, त्यांच्या गळ्याला आलं की तुम्ही राजकारण करू नका म्हणता. परंतु दुसऱ्यांचा बळी गेला तरी चालेल, दुसऱ्यांचे जीव गेले तरी चालेल, दुसऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले तरी चालतील, दुसऱ्यांना तुरुंगात डांबलं तरी चालेल, ही भूमिका आणि हे अशा पद्धतीचं धोरण हे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये म्हणजे दिगंबर आगवणे प्रकरणामध्ये रणजित नाईक निंबाळकरांवर हे जे काही ताशेरे ओढले किंवा निरीक्षणं नोंदवलेली आहेत याची दखल त्यांनी घेतलेली दिसत नाही. आणि हे एवढंच नाही तर ते पोलीस स्टेशनचं उद्घाटन करण्यासाठी 2 दिवसापूर्वी आले होते. ते आल्यानंतर त्यांनी घाईघाईत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर स्तुतीस्तुमनं उधळली, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका जाहीर केली. पण रणजित नाईक निंबाळकरांविषयी मुंबई उच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे? मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना अरेस्ट करण्यासंदर्भात काहीतरी निरीक्षण नोंदवलेलं आहे, काहीतरी म्हटलेलं आहे, आरोपी बनवण्यासंदर्भात काहीतरी म्हटलेलं आहे.
एवढंच नाही तर तो जो काही निवडणुकीचा जो अहवाल आहे तो तर एक वर्षापूर्वीच आहे आणि जसं मी म्हटलं तसं माझ्या माहितीनुसार तो तुम्हीच म्हणजे तुमच्याच पक्षाने तो सर्वे केलेला आहे. त्याच्यामध्येही रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या दादागिरीविषयी स्पष्ट नमूद केलेलं आहे. मग असे कागदोपत्री पुरावे त्यांच्या विरोधात असताना, न्यायालयाने त्यांच्याविषयी असं ऑब्झर्वेशन नोंदवलेलं असताना तुम्ही जाहीररित्या तुम्ही स्टेजवर उभं राहून रणजित नाईक निंबाळकर यांची त्यांना तुम्ही क्लीन चिट कशी काय देऊ शकता? आणि दुसऱ्यांना तुम्ही मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस महोदय तुम्ही दुसऱ्यांना अक्कल शिकवता की तुम्ही राजकारण करू नका. अहो मुळात फडणवीस साहेब तुम्ही जे राजकारण करताय तुमच्या राजकारणामुळेच तर हे बळी जात आहेत. संपदा मुंडेंचा जो बळी गेलेला आहे हे केवळ देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस खात्याची लावलेली पुरती वाट, म्हणजे आपले जे नेते आहेत, स्थानिक नेते असतील, तिथले आमदार असतील, खासदार असतील, तर यांना सोयीचं राजकारण करता यावं म्हणून पूर्ण पोलीस खातं तिथल्या तिथल्या पोलीस खात्यांनी तिथल्या तिथल्या आमदारांचं, खासदारांचं, मंत्र्यांचं ऐकलं पाहिजे भाजपच्या, यासाठी तुम्ही पूर्ण पोलीस खात्याची वाट लावून टाकलेली आहे अख्ख्या महाराष्ट्रात. परंतु काही आता सातारमधलंच उदाहरण जर घेतलं तर तुमचे सातारा शहरमध्ये शिवेंद्रराजे भोसले आहेत, उदयनराजे भोसले आहेत, परंतु त्यांच्याविषयी अशा तक्रारी नाही. म्हणजे शिवेंद्रराजे भोसलेंविषयी शिवेंद्रराजे भोसले कुणावर खोटे गुन्हे दाखल करतात असं कोणी म्हणत नाही, परंतु फलटणमध्ये आणि मान तुमच्या बाजूच्या मान तालुक्यामध्ये म्हणजे फलटणपेक्षा भयानक परिस्थिती मान खटावमध्ये आहे. तुमचे जे लाडके मंत्री आहेत जयकुमार गोरे यांनी तर थैमान घातलंय तिथे. म्हणजे ज्या माझ्या एकट्यावर 4 खोट्या केसेस दाखल केल्या होत्या आणि त्या का केल्या होत्या तर तुमचे मंत्री अडचणीत आले की तुम्ही म्हणजे जो माणूस पितळ उघडं पाडत असतो तर जो कार्यकर्ता असेल, पत्रकार असेल, तो भाजपच्या नेत्याचं एखादं कांड बाहेर त्याने काढलं की त्याच्यावर तुम्ही खोटे गुन्हे दाखल करता. तसंच माझ्यावरही केलं होतं. तर म्हणजे हे जे फलटण आणि मान याच्यामधलं कसं साम्य आहे याविषयी मी एक दुसरा स्वतंत्र व्हिडिओ तयार करतो. परंतु जे संपदा मुंडे हिचा जो बळी गेलेला आहे तिला न्याय मिळाला पाहिजे, परंतु तो न्याय 100% मिळणार नाही मी खात्रीने सांगतो. कारण सातारमधली पोलीस यंत्रणा कशी काम करते हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि आता ज्या पद्धतीने पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर तिथे गेल्या होत्या, ते ज्या पद्धतीने बोलतायत त्यावरून असं वाटतंय की त्या मुलीला, त्या भगिनीला, त्या डॉक्टर भगिनीला न्याय देण्याऐवजी तिचीच बदनामी केली जाते.
तिचा जीव गेलेला आहे. तिथं म्हणजे एखाद्या आरोपीला अटक केल्यानंतर हॉस्पिटलमध्ये, सरकारी रुग्णालयामध्ये तपासासाठी नेल्यानंतर पोलीस हवा तसं म्हणजे ते फिट आहेत, त्यांना काही आरोग्याचा त्रास नाही असं रिपोर्ट मागतात. आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणजे मला माझ्याही बाबतीत पोलिसांनी त्या हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटलवर दबाव टाकून कसे खोटे रिपोर्ट बनवून घेतलेले आहेत किंवा कसे माझ्यावर खोटे उपचार केलेले आहेत याविषयी मी स्वतंत्र आणि खळबळजनक गौप्यस्फोट करणारा व्हिडिओ बनवणार आहे. त्याची तक्रार मी न्यायालयातही केली होती आणि सरकारी यंत्रणांकडेही करेल. त्यामुळे मला माहित आहे की हे पोलीस कसे काम करतात. आणि तुम्हाला सांगतो, पोलीस म्हणजे मुळात आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे चोर, सर्वात मोठे दरोडेखोर, सर्वात मोठे गुन्हेगार कुठे आहेत असं जर विचारलं तर हे मॅक्झिमम ह्या पद्धतीची लोक खाक्या वर्दीत आहेत, हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. आणि सातारा जिल्ह्यामध्ये तर ते जास्त आहेत, माण खटाव फलटणमध्ये तर ते सर्वाधिक जास्त आहेत. म्हणजे खाकी वर्दीमधले गुंड, खाकी वर्दीमधले गुन्हेगार ते सर्वात जास्त त्या माण खटाव आणि फलटणमध्ये आहेत. या संदर्भात मी लेखी तक्रार 2 महिन्यापूर्वीच केलेली आहे. तर ज्या पद्धतीने तपास चालू आहे यावरून असं दिसतंय की पोलिसांना या ह्याच्यामध्ये कुणाला तरी वाचवायचे आहे. म्हणजे एकतर ते दोन पोलिसांना अटक केलेली आहे, परंतु त्यांनाही म्हणजे त्यांच्यावरही अशा पद्धतीची कलम लावलेली आहे की ते लवकर बाहेर येतील, जामीन त्यांना मिळेल. खालच्या कोर्टात आता हे प्रकरण जास्त तापलेलं असल्यामुळे राज्यभरात, देशभरात त्याची चर्चा चालू आहे, नाचक्की झालेली आहे पोलीस खात्याची पुरती. त्याच्यामुळे न्यायालय सहजासहजी त्या दोघांना जामीन देणार नाही, परंतु मुंबई उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना कदाचित जामीन मिळू शकतो. अशा पद्धतीने अतिशय कमकुवत असा तपास या पोलीस खात्याचा सुरू आहे. दुसरं की त्या महिलेने ज्या काही तक्रारी केलेल्या आहेत त्या भगिनीने, तर त्याच्यामध्ये खासदार आणि त्यांचे पीए असं स्पष्ट म्हणलेलं आहे. राहुल दस DYSP त्यावेळचे यांचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे, त्यांच्याकडे ती तक्रार केली होती. तर हे लोक म्हणजे ज्या पद्धतीची तिने केलेल्या तक्रारी आहेत, तिने आत्महत्या केलेली आहे, तर त्याच्यामध्ये हे जे कोणी जे खासदार आहेत, ती जे नमूद करते माझे खासदार, ते आणि त्यांचे पीए हे सह आरोपी झालेच पाहिजेत, बाय डिफॉल्ट झाले पाहिजेत तिच्या आरोपावरून, तिच्या तक्रारीची दखल घेतली तर. आणि असं असताना हे आपले मुख्यमंत्री, फडतूस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या पक्षाच्या माजी खासदाराला सरळ सरळ आणि उघडपणे पाठीशी घालतायत हे दिसतंय.
आता तुम्हाला सांगतो, हा जो सातारा जिल्हा आहे, हा सातारा जिल्हा त्याला मोठी स्वातंत्र्य चळवळीची परंपरा आहे, पुरोगामी विचारांची परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, जे फलटण आहे ते शिवाजी महाराजांचे शिवाजी महाराजांची ती सासरवाडी होती, संभाजी महाराजांची आई तिथली होती. तो जो सगळा भाग आहे तो असा सुसंस्कृत यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेचा हा सातारा जिल्हा आहे. यापूर्वी कधीही पोलीस खात्याने इतकी दादागिरी, इतकी दहशत, इतकी गुंडगिरी पोलिसांची कधीही त्या सातारा जिल्ह्यामध्ये नव्हती. एवढंच नाही तर अशोक कामटे असतील, मीरा बोरवणकर असतील, सुरेश खोपडे असतील, यांच्यासारखे SP त्या सातारा जिल्ह्याला लाभलेले होते आणि त्यांचा वचक गुन्हेगारांवर होता, चांगल्या लोकांवर नव्हता. चळवळीतल्या लोकांवर त्यांचा वचक नव्हता, उलट चळवळीतल्या लोकांना ते रिस्पेक्ट द्यायचे आणि गुन्हेगारांवर ते वचक ठेवायचे. अलीकडच्या काळात जर म्हटलं तरी अभिनव देशमुख असतील, संदीप पाटील असतील, यांच्यासारखे सुद्धा चांगले SP तिथं लाभले होते. कृष्णप्रकाश असतील, नाही कृष्णप्रकाश हे सांगलीला होते, कृष्णप्रकाश सातारला होते की नाही मला माहित नाही, परंतु प्रसन्ना होते, ते तिथं चांगले एक IPS officer होते, पोलीस अधीक्षक होते. अशा चांगल्या IPS अधिकाऱ्यांची, पोलीस अधीक्षकांची परंपरा त्या सातारा जिल्ह्याला लाभलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांकडे हे खातं आल्यापासून अत्यंत सुमार दर्जाचे, पाठीचा कणा नसलेले पोलीस अधीक्षक तिथं नेमले जातात. म्हणजे यापूर्वी तेजस्विनी सातपुते, हा सातपुते, ते सातपुते नावाच्या ज्या SP होत्या त्या जरा त्यातल्या त्यात बऱ्या होत्या, सुमारच होत्या पण त्यातल्या त्यात बऱ्या होत्या. परंतु त्यानंतर जे आले समीर शेख आणि आताचे तुषार दोशी, हे अत्यंत सुमार दर्जाचे, पाठीचा कणा नसलेले SP आहेत. आणि मी स्वतः त्या तुषार दोशींना भेटलेलो आहे. भेटल्यानंतर मला वाटलं की म्हणजे माझ्या आयुष्यात सर्वात कमकुवत, म्हणजे ज्याला म्हणजे IPS म्हटलं की कसं जो एक दरार असतो, सिंगम, फटाफट निर्णय घेणं आणि समोर जे चूक आहे त्याच्यावर लगेच ठोस भूमिका घेणं, त्याच्यावर ठोस कारवाई करणं, असं त्या SPची कुठल्याही इमेज असते IPS ऑफिसरांची. ह्या माझा आतापर्यंत गेल्या 25 वर्षातला अनुभव आहे. परंतु हे जे तुषार दोशी आहेत हे अत्यंत कणाहीन, त्यांना कणा नसलेले हे IPS अधिकारी आहेत. त्याच्या अगोदरचे समीर शेख हे तसेच होते. तर हे कणा नसलेले SP का नेमले जातात? तर मी मगाशी जसं बोललो तसं की देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या राजकारणाची पोळी भाजायची आणि त्यांना त्या सातारा जिल्ह्यात त्यांचा पक्ष मजबूत करायचे. तिथं सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि त्या राष्ट्रवादीला पूर्ण संपवून टाकायचे, म्हणून राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा यशवंत विचार असेल, जे सातारा जिल्ह्याची जी संस्कृती आहे ती सगळे त्यांना मोडीत काढायचे आहेत. आणि त्या मोडीत काढण्यासाठी म्हणजे ह्या विचारधारेचा कोणी माणूस असेल, विरोधी पक्षाच्या विचारधारेचा कोणी माणूस असेल तर त्याला संपवण्यासाठी म्हणून त्यांनी त्या पोलीस खात्याचा वापर केलेला आहे. आणि त्यासाठी मग हे जयकुमार गोरे असतील किंवा हे आता जे आपण बघतोय हे असे माजी खासदार वगैरे असले लोक त्यांना बळ देण्यासाठी पूर्ण पोलीस खातं हे त्या स्थानिक लेवलच्या नेत्यांच्या दावणीला, जयकुमार स्थानिक नेत्यांच्या दावणीला देवेंद्र फडणवीस यांनी बांधलेलं आहे. आणि मग हे जे लोक आहेत, हे जे भाजपचे नेते आहेत की ज्यांचा पूर्व इतिहास फार चांगला नाही असेल जे लोक आहेत ते आपलं राजकारण हे करण्यासाठी, आपले पाप झाकण्यासाठी मग सामान्य लोक असतील, कार्यकर्ते असतील, आमच्यासारखे पत्रकार असतील, यांच्यावर खोट्या केसेस करणे, त्यांना तुरुंगात डांबणे अशा पद्धतीचा सर्रास वापर करतात. त्या दिगंबर आगवणे जे आहेत त्यांच्यावर सुद्धा ह्या भाजपनेच खोटे खोटे म्हणता येणार नाही, काही खरेही त्यांच्यावर FIR दाखल झालेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये भाजपचेही लोक सामील आहेत, परंतु भाजपच्या लोकांना मात्र त्यातनं बाजूला काढलं जातंय. जसं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं की बाबा ते रणजित नाईक निंबाळकरांना अरेस्ट केलेले नाही किंवा त्यांना आरोपी बनवलेलं नाही, तर भाजपच्या लोकांना आणि मुळातच भाजपचं धोरणच आहे, जो बाहेर जो पाप करतो तो भाजपमध्ये आला की मग तो स्वच्छ होतो, त्याला भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालून त्याला स्वच्छ केलं जातं. तर अशा पद्धतीचं हे देवेंद्र फडणवीसांचं अत्यंत घाणेरडं, अत्यंत गलिच्छ असं हे राजकारण आहे. आणि त्यासाठी त्यांनी पोलीस जी यंत्रणा आहे सातारा जिल्ह्यातली ती अतिशय दुबळी केलेली आहे. ती पोलीस जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते सगळे ह्या भाजपच्या नेत्यांचे तळवे चाटतात, त्यांचे घरगडी असल्याप्रमाणे वागतात. आणि म्हणून ह्या भाजपच्या नेत्यांचं ऐकून हे पोलीस जे लोक आहेत ते म्हणजे संपदा मुंडे असतील किंवा कुणीही असेल, अशा प्रामाणिक लोकांना ते त्रास देतात आणि त्याच्यातूनच हे संपदा मुंडेंची आत्महत्या झालेली आहे. शेवटी मला हेच सांगायचे आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरचा अहवाल होता, मुंबई उच्च न्यायालयाने रणजित नाईक निंबाळकरांना अरेस्ट केलेलं नाही याच्याकडे लक्ष वेधलेलं होतं. हे सगळे याची जर दखल देवेंद्र फडणवीसांनी घेतली असती तर संपदा मुंडेचा मृत्यू झाला नसता, तिचा जीव वाचला असता. ही बाब मला सगळ्या प्रेक्षकांना सांगायची आहे, सगळ्या जनतेला सांगायची आहे. तर माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही शेअर करा, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा. आणि महिनाभर मी कॅमेरासमोर आलो नव्हतो, परंतु आता मात्र मी नियमितपणे कॅमेरासमोर येणार आहे. आणि मला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मला जेलमध्ये टाकल्यामुळे माझं सगळं साहित्य ह्या मुलीने जो आरोप केलेला आहे राहुल दस DYSP याने सगळं तोच माझ्या ह्या खोट्या केसमध्ये तो कारवाई करायला होता, त्याने सगळं नेलेलं आहे. त्याच्यामुळं अतिशय माझं ऑफिस बंद पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला घरूनच हे सगळं काम करावं लागतंय. अतिशय अडचणी आहेत, तरी पण मी कॅमेरासमोर येईन, नियमित व्हिडिओ बनवेन आणि जे आमची जी भूमिका आहे खमकी भूमिका खणखणीत आवाज, त्यानुसार Lay Bhariचं काम इथून पुढं सुद्धा नियमित चालत राहील. धन्यवाद.